Hello,
Hello.
marriage ब्युरोवाल्या madam आहेत का?
हां, बोलते, बोला.
अयो मॅडम, बरं झालं हो तुम्ही फोन उचलला. मी तर फोन लावलो बेजार होतो मॅडम, तुमचा फोनच लागत नव्हता हो.
ओके, काय नेटवर्क प्रॉब्लेम असेल, बोला ना.
अहो मॅडम, ते लग्न तुम्हीच जमवतात का हो?
हां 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 मीच जमवते.
मग मॅडम, माझं बी जमवायचं होतं हो लग्न.
हो का? माझा नंबर कुठे भेटला तुम्हाला?
अहो त्यो काळ्याचा नाही का पोरगा त्यो अशोक, त्याचं लग्न नाही का जमिलं हो का तुम्हीच? तुम्हीच जमिलं ना ते?
आता माझ्याकडे भरपूर लग्न जमवण्यासाठी येतात आणि खूप जणांचे सक्सेस झालेले आहेत, त्याच्यामुळं माझ्या काही लक्षात नाही आहे कोण असेल ते एक्स वाय झेड.
हा हा मॅडम, त्यांनाच नंबर दिलाय तुमचा.
तर तुम्हाला कशी पाहिजे मुलगी?
तुमचा त्यांनाच नंबर दिलाय मॅडम. ते माझ्यासाठीच पोरगी बघायची होती हो मॅडम.
ओके ओके, तुम्ही काय करता?
अं, मॅडम अहो गरीब माणूस हो मॅडम मी.
हो ठीक आहे, पण तुम्ही गरीब माणूस आहेत बरोबर आहे, पण तुम्ही करता काय म्हणजे आता शेती करता का नोकरी करता?
मी शेती करतोय मॅडम.
अच्छा, तुमचं एज्युकेशन शिक्षण काय झालेलं आहे?
अं, मॅडम तसं मी दुपारपर्यंत शाळात जाऊन वापस यायचो मॅडम.
ठीक आहे, म्हणजे तुमचं शिक्षण काहीच नाही झालेलं का?
नाही मॅडम, जात होतो ना शाळा, दुपारून वापस यायचो मॅडम. मास्तर लय मारायचे हो आमचे.
अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे तुम्हाला काही थोडा मेंटॅलिटी प्रॉब्लेम आहे का? बोलण्यावरून मला समजतंय, त्यामुळे विचारलं मी.
अहो नाही मॅडम, तसं काहीच प्रॉब्लेम नाही आपल्याला, सगळं जमतंय आपल्याला.
मग तुम्ही असे काय मला प्रश्न विचारताय? तुम्हाला खरंच लग्न करायचे का टाइमपाससाठी कॉल केला तुम्ही मला?
अहो मॅडम, तुम्हाला काय शेतकरी माणूस काय टाइमपास करणारा वाटला का हो मॅडम? खरंच लग्न करायचं हो मॅडम मला.
तुमचा बायोडाटा बनवला असेल तुम्हाला व्हॉट्सअप सेंड करू शकता का? व्हॉट्सअप वापरता का तुम्ही?
हे बायोडाटा काय असतं मॅडम?
बायोडेटा म्हणजे तुमचं पूर्ण नाव, तुमच्या वडिलांचं नाव, तुमचं नातेवाईकांचं, तुमचं तो शिक्षण किती झालेलं आहे, वय किती आहे तुमचं, म्हणजे पूर्ण तुमची जा कास्ट कोणती आहे, पूर्ण तुमचा बायोडाटा मला सेंड करा.
हां.
तुमची उंची, जन्म डेट वगैरे सगळं मला सेंड करा.
मग जन्म कुंडली म्हणा की मॅडम, तुम्ही सोप्या भाषेत बोलत जा, इंग्लिश नका हो मॅडम, मी गरीब माणूस आहे म्हणलं ना तुम्हाला.
जन्म कुंडलिका ती बामणाकडे काढली जाते, ते आम्ही काढून घेतो. फक्त तुमचा बायोडाटा मला पाठवा. तुम्ही काय काम करता, तुम्हाला शेती किती आहे, आई वडील आहेत का, बहिणी किती आहेत, हे सगळं, तुमची उंची किती आहे, आता सध्या तुमचं एज काय चालू आहे, हे मला तुमचा पूर्ण बायोडाटा बनवला असेल तर सेंड करा, नसेल बनवला तर बनवून मला सेंड करा. मी त्याच्यावरून तुम्हाला स्थळ बघ.
उ- उंची हा मॅडम, फक्त मला उंची माहिती आहे बघा. माझी उंची ना साडेपाच फूट आहे बघा.
हां हां, नाही ठीक आहे, चालेल. तुमची उंची किती का असे ना, पण आणि तुमची म्हणजे काय तुमची इच्छा आकांक्षा काय आहे की तुम्हाला मुलगी कशा प्रकारे पाहिजे, उच्च शिक्षणाच्या आधारे?
हा. मुलगी काय करा मॅडम, मी ऐका ना मॅडम, माझी आता साडेपाच फूट उंची आहे ना,
हं.
हं, हं, हं.
तर मग पोरगी काय करा मला सहा साडेपाच सहा साडेसहा फु फूट उंचीचीच द्या बरं का मॅडम.
तुमची उंची साडेपाच फूट आणि मुलगी तुम्हाला सहा फुटाची, म्हणजे तुमचं खरंच शिक्षण नाही आहे का झालं?
हा मग मॅडम, अहो मॅडम मी असं खालून वर बघन ना तिच्याकड, म्हणजे डोळ्यात डोळे नजर घालायला सोपं जाईल हो मॅडम त्या पोरीला पण.
तुम्ही असे मला फालतू क्वेश्चन करू नका बरं का. टाइमपाससाठी कॉल करू नका, कारण की वेटिंगला कॉल मला भरपूर पडलेले आहेत. तुम्हाला कशा प्रकारे मुलगी हवी आहे ना मला सांगा, किंवा तुमचा बायोडाटा बनवून व्हॉट्सअपला सेंड करा आणि मग मला तुम्ही मला बोला.
आणि ऐका ना, ऐका ना मॅडम, आ, मुलगी बघताना काय करा, श्रीमंत घरची बघा बरं का.
हां.
मी गरीब आहे हो, मग श्रीमंत असली म्हणजे मला सपोर्ट भेटेल चांगला.
मला तर वाटत नाही की तुमचा बायोडाटा बघायच्या अगोदरच तुमच्या बोलण्यावरूनच मला समजतंय की माझ्याकडून मुलगी तुम्हाला भेटणार नाही म्हणून, पण तरी पण मी प्रयत्न करते.
अहो असं, आयो आयो आ, मॅडम असं म्हणू नका हो, लय अपेक्षानं फोन केला हो मॅडम मी तुम्हाला.
हां. तुम्ही किती बालिशपणाने बोलताय. मी ज्याचं लग्न जमवून दिलेलं आहे, त्याचं लग्न झालेलं आहे, त्या मित्राने तुम्हाला नंबर दिलाय, त्या मित्राचं आता कसं चालू आहे?
अहो मॅडम दोन लेकरं झालेत त्याला.
हां, मग तसं त्याला दोन लेकरं झाल्यात म्हटल्यानंतर तुम्हाला पण तीन होऊ शकतात, पण तुमची मेंटॅलिटी जरा खराब असल्यासारखी वाटते मला.
हे आता मेंटॅलिटी काय असतं मॅडम?
तुमच्या बोलण्यावरूनच कळते की तुम्हाला किती मॅनर्स आहेत म्हणून.
आता हे मॅनर्स काय असतं आहे का मॅडम? अहो जरा म- मराठीमध्ये बोलावं शुद्ध, गरीब माणूस आहे मी.
मॅनर्स म्हणजे तुम्हाला उद्या मुलगी भेट, आतापर्यंत तर तुम्हाला मुलगी भेटलीच नाही आणि आता इथून पुढे भेटेल का नाही हे तर नाही सांगू शकत, पण तुम्ही इतके पागलसारखे मेंटल लहान लेकरासारखे प्रश्न विचारताय, कसे तुम्हाला तुम्हाला बायको सांभाळायची अक्कल येईल का?
अहो अहो मॅडम तुम्हीच असं म्हणल्यावर मग आम्ही कुणाला फोन लावायचा बरं?
मग मी तुम्हाला काय बोलले, तुमचा बायोडाटा बनवलेला नसेल तर मला तुमचा बायोडाटा बनवून सेंड करा व्हॉट्सअपला, मी चेक करते आणि तुम्हाला मुलगी सांगते.
हा म्हणजे हा म्हणजे जन्मकुंडली तुम्हाला पाठवायची माझी.
अहो तेच प्रश्न डबल डबल करू नका हो. बायोडाटा बोलले मी, जन्मकुंडलिका हे बामणाकडे आमचं आम्ही काढून घेतो.
हा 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 हा
हां, तुमचा बायोडाटा पूर्ण पाठवा. बायोडाटा म्हणजे परत एकदा सांगते, तुमचं पूर्ण नाव, तुमच्या वडिलांचं, आईचं, चुलत्यांचं, बहिणींचं, तुम्हाला शेती किती आहे, बहिणी किती आहेत, तुमचं शिक्षण काय झालंय, तुम्ही नोकरी करताय का शेती करताय की घरात असताय किंवा तुमच्याकडे काहीच नाही, हा संपूर्ण तुमची वय, वजन, उंची काय असेल ते पूर्ण त्या बायोडाटामध्ये तुमचं सगळं काही पाठवा.
हा बरं बरं मॅडम मी सगळं ऐका ना मॅडम, मी काय करतो सगळं पाठवतो तुम्हाला, फक्त माझ्यासाठी एक काम करताल का मॅडम?
मग मी तुम्हाला ते बायोडाटा चेक करते आणि सांगते. हो बोला.
मॅडम काय करा माहिती का, फक्त मुलगी श्रीमंताची बघा बरं का, कारण मीच गरीब आहे.
ते माझ्या हातात नाहीये, मुलगी कशी भेटते कशी भेटू शकत नाही हे तर नाहीये, आणि तुमचे रिस्क घ्यायचं म्हटल्यानंतर ना जरा थोडंसं अवघडच जाते मला, तरी पण मी प्रयत्न करते तुमचा बायोडाटा पाठवा. आणि तुमच्या घरात जर कोण एखादा मोठा हुशार माणूस असेल तर त्याला मला कॉलवरती बोलायला लावा. ओके?
अहो हुशार नाही हो मॅडम, माझ्या घरात माझ्यापेक्षा हुशारच नाही कुणी.
मग तुमच्या घरात सगळे असेच तुमच्यासारखे आहेत का?
माझ्यासारखे म्हणजे कसे मॅडम, गरीब आहेत सगळे, सगळे गरीब आहेत.
अहो गरीब नाही हो, तुम्ही पागलसारखे किती प्रश्न करताय, किती विचारताय. मी एका भाषेत सांगितलं ना, तुमचा बायोडाटा सेंड करा व्हॉट्सअपला.
अहो मॅडम, माझा स्वभावच किती मोकळा आहे बघितला ना तुम्ही, मोकळा स्वभाव आहे मॅडम, म्हणून मी बोलतोय हो.
ओके, टाइमपास टाइमपास करू नका. तुम्हाला पाठवायचा असेल तर पाठवा.
बरं मॅडम, त्या माझ्या माझ्या मित्राचं लग्न तुम्ही किती महिन्यामध्ये जमेल तर मॅडम?
असं काही सांगता येत नाही. आता तुमचा मित्रच कोण आहे हेच मला माहिती नाही पहिली गोष्ट म्हणजे.
अहो ते काळे काळे अशोक काळे काहीतरी नाव आहे बघा, ते तुम्हाला दिलं नव्हतं का त्यांना?
हो हो बरोबर, भरपूर असे काळे नावाने माझ्याकडे येतात, त्यामुळे मग मी जास्त म्हणजे नाही म्हणजे मी काय बोलू शकत नाही किंवा सांगू पण शकत नाही.
हा.
चला ठीक आहे, तुमचा बायोडाटा मला पाठवून द्या, मी चेक करून सांगते.
अहो नाही नाही ऐका ना, अहो ऐका ना मॅडम, त्यानं नंबर दिलता, ते म्हणल्या त्या मॅडम इतक्या भारीत ना, कसलं पोरगं असू द्या, काळं वांढरं बेंद्र दारू पिणारं, त्याचं बरोबर लग्न जमित्यात. अहो, एवढं त्यानं मला समजून सांगितलं म्हणून मी तुम्हाला फोन केला हो मॅडम.
हो चालेल ना, मी बघू, जमलंच तर मी तुमची रिस्क घेते, जमलं तर मला तुमचा बायोडाटा पाठवा.
बरं बरं ऐका ऐक ऐका ना मॅडम,
हां बोला.
तुमचं लग्न झालंय का मॅडम?
अहो काय तुम्ही असले पा फालतू पानसटगिरीचे प्रश्न विचारताय. तुमचं लग्न झालंय का, हे झालंय का? तुम्हाला खरंच लग्न करायचंय का?
अहो मॅडम, ह्यात काय फालतूपणा आहे आता?
माझा नंबर कोणी दिला तुम्हाला? तुम्हाला नंबर कोणी दिला हे सांगा.
ऐका ना मॅडम, अहो म्हणलं ना तुम्हाला माझ्या मित्रानं अशोक काळेनं दिलाय.
कोण मित्र आहे? त्या पागल मित्राचं पण जमलं नसेल बहुतेक अशा तुझ्या नालायक वागण्यामुळे. फोन करू नका, ठेवा.
अहो अहो ऐका ऐका मॅडम, दोन मिनिटासाठी ऐका.
नाहीये माझ्याकडे काही मुली वगैरे, मी मुली वगैरे बघत नाही.
हॅलो, अहो ऐका ना मॅडम, असं करू नका मॅडम, ऐका ना.
ठेवा तुम्ही.
हॅलो,
सांगितलं ना मला, तुमचा पण लग्न करायचं असेल तर बायोडाटा पाठवा, नसेल करायचं तर मला कॉल करू नका. ओके, ठेवा.
अहो मॅडम करायचं हो मला लग्न.